सिंदखेड राजा गावची पावन ती धरती, सिंदखेड राजा गावची पावन ती धरती, स्वराज्याची क्रांती माता जन्मली त्यावरती, स्वराज्याची क्रांती माता जन्मली त्यावरती. स्वराज्याचे स्वप्न उराशी पारतंत्र्याची जाणीव होती, स्वराज्याचे स्वप्न उराशी पारतंत्र्याची जाणीव होती. लाचारीचे जिने नको स्वाभिमानी इच्छाशक्ती. खेळावयाच्या वयात जिच्या, खेळावयाच्या वयात जिच्या तलवार हाती होती, खेळावयाच्या वयात जिच्या तलवार हाती होती, महाराष्ट्राच्या मातीतली हीच आदिशक्ती, हीच आदिशक्ती. लखोजीराजे पिता पराक्रमी, लखोजीराजे पिता पराक्रमी, शहाजीराजे पती, फाल्गुन वैद्य तृतीयेस पोटी जन्मले छत्रपती. पराक्रमाच्या कथा सांगुनी धाडस बाळाचे वाढविती, पराक्रमाच्या कथा सांगुनी धाडस बाळाचे वाढविती, सर्व धर्म समभाव शिकवुनी स्वराज्य बीज रुजविती. शस्त्रास्त्राचे ज्ञान देऊनी, शस्त्रास्त्राचे ज्ञान देऊनी जबाबदारी दाखविती. भवानी माता चरणी रोजच पुष्पेही वाहती. देश घडविण्या रोज असे जिच्या मस्तकी माती, स्वराज्याचे धनी शिवबा जिजाऊ प्रेरणा शक्ती. शहाजींचे स्वप्न मनाशी, शहाजींचे स्वप्न मनाशी जिजाऊंची कृती. जय जिजाऊ जय शंभू जय जय छत्रपती, जय जिजाऊ जय शंभू जय जय छत्रपती, जय जय छत्रपती.